shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. आणि या पितृपक्षात अतिशय सुवर्ण योग जुळून आलेला आहे. या पितृपक्षात गुरुपुष्यामृत योग हा तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रात सर्व 27 नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र हे उत्कृष्ट मानले जाते, कारण ते सर्व वाईट आणि संकटाचा नाश करणारे आहे. गुरुपुष्य योगाला गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग किंवा गुरुपुष्यामृत योग असेही संबोधले जाते. या शुभ योगात विवाह वगळता कोणतेही काम सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र हे सर्वोत्तम ठरते. मान्यतानुसार अभिजित मुहूर्त हा नारायणाच्या सुदर्शन चक्रा इतका शक्तिशाली आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. यावर्षी हा योग 26 सप्टेंबरला तयार होणार आहे. या दिवशी गुरुपुष्यामृत योग सकाळी 11:34 सुरू होईल तर संध्याकाळी 6:12 असेल. हे नक्षत्र इतकं शुभ आहे की ह्याची पूजा देवताही करतात. गुरुग्रह हा पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा आणि शुभतेचे कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव, संपत्ती प्रदान करणारे म्हटले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव व बृहस्पती या दोन्ही देवांचा या नक्षत्रावर प्रभाव आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पूजा तर करायच्यात, सेवा तर करायच्यात, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्ये 12 फुलवातींचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपाही होत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता, कर्जमुक्तीकरता, इच्छापूर्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल तुम्हाला मी महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर आवर्जून या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पा, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच कुबेर, बृहस्पती यांची पूजा आणि प्रार्थनाही करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या, धूपदीप अगरबत्ती दाखवून आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी आपल्याला आवर्जून श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं तसेच चंदन लावून घ्यायचं आहे आणि सर्वात प्रिय असणारी त्यांना तुळस जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचे. तुम्हाला जेवढं जास्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करता येईल तेवढा करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला विष्णू चालिसाचं, कनकधारा स्तोत्राचं, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. तसेच तुम्हाला या दिवशी गुरुमंत्र आणि आपल्या इष्टदेवाचं नामस्मरणसुद्धा करायचं आहे. या दिवशी तुम्हाला जेवढ्या जास्त सेवा आणि उपाय करता येतील तेवढे आवर्जून करायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर जर तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झाला असेल तर त्या कर्जापासून मुक्ती मिळवण्याकरता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असेल तर हा उपाय करायचा आहे किंवा तुमच्या मनातली कठीणातील कठीण एखादी इच्छा असेल जी पूर्ती करता तुम्ही खूप मेहनत करतात, कष्ट करतात, पण कष्ट करून मेहनत करूनसुद्धा जर तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर हा प्रभावी उपाय, 12 फुलवातींचा जो प्रभावी उपाय आहे तो आवर्जून तुम्हाला गुरुपुष्यामृत योग सुरू झाल्यावर करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार. आता दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता. तुमच्याकडे चांदीचा दिवा असेल तर तो घ्या, चांदीचा नसेल तर तुम्ही पितळेचा, स्टीलचा किंवा अगदी तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे. आता त्या दिव्यामध्ये आपल्याला एक फुलवात टाकायची आणि त्या फुलवातीमध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं. असा हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला देवघरामध्ये बसूनच त्या दिव्यासमोर काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. तसेच एक वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठणसुद्धा करायचं आहे. 16 वेळा आपल्याला विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. तसेच 16 वेळा आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण हे करायचं आहे. 16 वेळा नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच 16 वेळा कुबेर मंत्राचा देखील आपल्याला जप हा करायचा आहे. ह्या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्यावर कुबेर देवांची भरभरून कृपाही होत असते. आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडतील की ह्या सर्व सेवा आम्हाला कुठे भेटतील, तर जर तुमच्याकडे स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये तुम्हाला भेटून जातील, नाहीतर तुम्ही गुगल किंवा यूट्यूबवर सर्च करा, तिथेसुद्धा तुम्हाला या सर्व सेवा भेटतील.
त्याचबरोबर आपल्याला एक माळ shree swami samarth shree swami samarth shree swami samarth या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. आता ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या आपल्याला एकूण 24 दिवस करायचं आहे. पहिल्या दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्हाला एक फुलवात गाईच्या तुपामध्ये बुडवून दिव्यामध्ये ठेवायची आणि लगेचच तुम्हाला ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी आपल्याला 2 फुलवाती घ्यायच्या. 2 फुलवातींची जी पुढची टोकं असतात ती आपल्याला एकत्र करून त्याची एक फुलवात करायची आहे आणि ह्या फुलवातींनासुद्धा आपल्याला दिव्यामध्ये ठेवायचं, त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ह्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. तिसऱ्या दिवशी आपल्याला 3 फुलवाती घ्यायच्या. 3 फुलवातींची एक फुलवात करायची आहे, पुन्हा त्यांना तुपामध्ये बुडवून दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. चौथ्या दिवशी आपल्याला 4 फुलवाती घ्यायच्या आहेत. पाचव्या दिवशी 5 फुलवाती घ्यायच्या आहेत. सहाव्या दिवशी 6 फुलवाती घ्यायच्यात. सातव्या दिवशी 7 फुलवाती घ्यायच्यात. आठव्या दिवशी 8 फुलवाती घ्यायच्यात. नवव्या दिवशी 9 फुलवाती घ्यायच्यात. दहाव्या दिवशी 10 फुलवाती घ्यायच्यात. अकराव्या दिवशी 11 फुलवाती घ्यायच्यात. 12व्या दिवशी आपल्याला 12 फुलवाती घ्यायच्यात. त्यांची टोकं एकत्र करायची आहेत आणि त्या दिव्यामध्ये टाकून त्यामध्ये तूप टाकायचं आणि आपल्याला ह्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. आता 12व्या दिवशी आपण 12 फुलवाती घेतलेल्या आहेत. आता 13व्या दिवशी आपल्याला उतरत्या क्रमामध्ये फुलवाती घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला 13व्या दिवशी जे आहेत 11 फुलवाती घ्यायच्या, त्यापासून एक फुलवात तयार करायची आहे आणि तूप टाकून दिव्यामध्ये आपल्याला सेवा ह्या करायच्या. 14व्या दिवशी आपल्याला 10 फुलवाती घ्यायच्यात. 15व्या दिवशी आपल्याला 9 फुलवाती घ्यायच्यात. 16व्या दिवशी आपल्याला 8 फुलवाती घ्यायच्यात. 17व्या दिवशी आपल्याला 7 फुलवाती घ्यायच्यात. अशा रीतीने आपल्याला उतरत्या क्रमामध्ये फुलवाती घ्यायच्या, दिव्यामध्ये टाकायच्या, तूप टाकून सेवा ह्या करायच्या आहेत. आता ह्या सेवा करताना जर तुम्हाला मध्येच मासिक धर्म आला तर मग काय करायचं? आता समजा तुम्ही 4 दिवस सेवा केली आणि 5व्या दिवशी तुम्हाला पिरियड्स आलेले आहेत, तर मग तुम्हाला काय करायचं आहे, ती 4 दिवसाची सेवा तिथेच बंद करायची आणि जेवढे दिवस तुमचे पिरियड्सचे असतील तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि जेव्हा तुम्ही सेवा करायला पुन्हा सुरुवात करतील तेव्हा तुम्हाला 5व्या दिवशी म्हणजे तुम्ही 4 दिवसाने बंद केली असेल सेवा करायला तर तुम्हाला 5व्या दिवसापासून जे आहे पुन्हा ती सेवा सुरू करायची आहे. तर तुम्हाला अशा रीतीने जो आहे हा उपाय जो आहे तो करायचा आहे किंवा ही सेवा जी आहे ती करायची आहे. पण काही कारणास्तव जर तुमच्या घरामध्ये सुतक आलं तर तुम्हाला ही सेवा तिथेच थांबवायची आहे. तुम्हाला पुन्हा ही सेवा सुरू करता येणार नाही. पुन्हा जेव्हा नवीन गुरुपुष्यामृत योग येईल तेव्हा तुम्ही ही पुन्हा सेवा जी आहे ती सुरू करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही 100% पूर्ण होते. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तरच तुम्हाला त्याचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. तुम्ही स्वतः कमेंट करून मला सांगतील की खरंच आम्ही हा उपाय केला आणि त्याचा आमच्या आयुष्यामध्ये खूपच चांगला आम्हाला फायदा हा मिळालेला आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.